हॅलो फ्रेंड्स, आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आहे अमृता आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या गप्पा गोष्टी करणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे महाराष्ट्रात उस्मानाबाद जिल्ह्यातील भूम तालुक्यातील आणि माझं माहेर आहे करमाळा तालुक्यात. तर मित्रांनो, मी इथे 10 वर्षापासून राहते गुजरातमध्ये. तर माझं लग्न होऊन मी इथेच आले आणि माझे सासू सासरे इथंच राहत होते आधीपासून. जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हापासून ते इथंच राहत होते. म्हणजे माझे मिस्टर इथंच झाले, इथंच वाढले आणि इथंच सेट झाले असं आहे. तर आता माझ्या लग्नाला 10 वर्षे होत आहेत आणि लग्न झाल्यापासून मी इथेच आहे, म्हणजे 10 वर्षापासून मी गुजरातमध्ये आहे. तर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, म्हणजे गुजरातमध्ये राहून महाराष्ट्रातलं कल्चर, म्हणजे सण उत्सव, रूढी परंपरा, सगळ्या गोष्टी इथं करणं तितकं सोपं नाही आहे. कारण आपण इथं पडतो एकटं आणि आपल्याकडं सगळ्या गोष्टी त्या त्या सणावाराला त्या त्या वेळेला सगळं काही मिळतं आणि वातावरण तसं राहतं, आजूबाजूचं माहोल तसा राहतो. तसं इथं नाही आहे. प्रत्येक गोष्ट करायचं म्हटलं तर इथं एकदम म्हणजे आता जसं की आपल्याकडे कुठलेही सण असतील तर मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी त्या त्या सणाच्या भेटतात, तसं इथं नाही. प्रत्येक सणाला आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याकडच्या रीतिरिवाजाने करायचं म्हटलं तर इथं थोडंसं स्ट्रगल करावं लागतं आणि या सगळ्या गोष्टी करताना मज्जाही तेवढीच येते, एन्जॉयही केलं जातं आणि खूप वेळा प्रत्येक वेळी नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतं. तर आता मेन गोष्ट म्हणजे अशी आहे की आता येत आहे मकर संक्रांत. संक्रांतीची बायकांची खूप सारी तयारी असते. आपल्याकडं महाराष्ट्रात साडी खरेदीपासून, वेगवेगळी ज्वेलरी खरेदीपासून खूप काही तयारी असते. महिनाभर हळदी कुंकू ठेवलं जातं. मकर संक्रांतीची तयारी म्हणजे 3 दिवसाचा सण असतो. एक दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवायचा असतो. तर इथे काय असतं, मकर संक्रांतीच्या दिवशी इथे असते उत्तरायण, म्हणजे इथं उडवली जाते पतंग. तर उत्तरायणच्या दिवशी पतंग उडवली जाते. तर त्या दिवशी अख्खा दिवस कोणीच घराच्या बाहेर निघत नाही. सगळे लोक आपल्या आपल्या धाब्यावरती, आपल्या आपल्या टेरेसवरती असतात अख्खा दिवस. म्हणजे इथं मकर संक्रांतीच्या दिवशी कुठेच जाता येत नाही. तर दरवर्षी मला मकर संक्रांत घरात एकटीलाच करावी लागते. कदाचित आजूबाजूच्या कोणी बायका असतील तर मी बोलवते, पण गुजराती बायकांना बोलून काही फायदा नाही, त्यांना काहीच समजत नाही. त्यांना सगळ्या गोष्टी शिकवाव्या लागतात, सांगावं लागतं, असं करायचं, तसं करायचं, असं बोलायचं. त्याच्यापेक्षा आपलं आपलं एकटंच केलेलं परवडतं. इथं खानदेशी लोक जास्त आहेत, आपल्याकडचे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातले खूप कमी आहेत खानदेशातले, कारण खानदेश गुजरातला लागूनच आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातले खूप जण आहेत. पण आपल्यामध्ये आणि खानदेशामध्ये पण खूप अंतर आहे, खूप फरक आहे. खानदेशी म्हणजे यांचं गुजरात्यांसोबत बरंचसं पटतं, कारण खानदेशी फ्रेंड्स पण खूप सारे आहेत, शेजारी पाजारी पण आहेत, पण त्यांचं आणि आपल्यामध्ये पण खूप हे आहे. त्यांची भाषा पण खानदेशी आपल्याला समजत नाही. त्यांचे सण उत्सव पण बरेचसे वेगळे असतात, बरेचसे आपले सगळ्यांचे सारखे असतात, बरेचसे वेगळे पण असतात. वेगळ्या पद्धतीने पण थोडंफार ते काही करतात. पण मकर संक्रांत खानदेशामध्ये केली जात नाही. आपल्याकडे मकर संक्रांतीला मराठवाड्यात तरी, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात तरी आता आता घालत असतील, पण मी याच्या आधी पाहिलं नाही की मकर संक्रांतीच्या दिवशी काळी साडी घालतात. तसं खानदेशामध्ये ब्लॅक कलरची साडी घालूनच मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या माणसांच्या पाया पडलं जातं. आपल्याकडे तसं नाही राहत. आपल्याकडे हिरव्या रंगाची, लाल रंगाची साडी नेसली जाते, सुहागनचा कलर राहतो असं म्हणतात, तसं राहतं. तर मकर संक्रांतीला इथे माझी मकर संक्रांत होते घरातच. तर आता मकर संक्रांत येत आहे म्हणून मला आठवण झाली की यावर्षी काय मकर संक्रांतीला तर काहीच नाही, कारण दिवसभर पतंग उडवली जाते, बाहेर सगळीकडे धागे दोरे पडलेले असतात आणि मकर संक्रांतीला खूप सारे अपघात पण होतात. एक पतंग दुसऱ्या पतंगचा धागा काटते, घासली जाते आणि मग धागा कटतो. असं सगळं कॉम्पिटिशन असतं वरती चाललेलं, त्याच्यामुळे तुटलेले धागे सगळे खाली पडलेले असतात. तर बाहेर निघलं की ते समोरचे धागे बाईकवरून शक्यतो जात असतो, तर समोरचे धागे दिसत नाहीत. अचानक वरून तुटून पडलेला धागा खाली येतो नाही, कोणाचा गळा कापला जातो, कोणाचं नाक कापलं जातं, कोणाचा कान कापला जातो, असे बरेचसे ऍक्सिडेंट दरवर्षी होतच राहतात. त्याच्यामुळे उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी शक्यतो कोणी बाहेर पडत नाही, रात्रीच्या वेळी लाईटही नसते, असं असतं इकडे. म्हणजे मकर संक्रांत आमची होते घरात आणि दुसऱ्या दिवशी राहतं हळदी कुंकू. तर हळदी कुंकवाला पण शोधून पाच एक बायका शोधून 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 मराठी काही खानदेशी इकडच्या तिकडच्या भेटतात, मग होऊन जातं कसं बसं. पण गुजराती बायकांना बोलवल्यावर अशी मज्जा येते की तुम्हाला काय सांगायचं, त्यांना सगळं सांगावं लागतं की असं हळदी कुंकू, आपल्याकडे हळदी कुंकू स्वतः लावून घेतात आणि मग समोरच्या बाईला विचारतात की कोणाचं लेता हळदी कुंकू, कोणाचं लेता कोणाचं, असं बसं काय बोललं जातं. पण यांना सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात की हळदी कुमकुम किसका, आप पूछो लगाती किसका. मग ती तिच्या ती हजबंडचं नाव घ्या म्हटलं की आपण आपल्या हजबंडचं नाव घेतलं की ती पण आपल्याच हजबंडचं नाव घेऊन टाकते. <laughs> अशा सगळ्या गमती होत असतात. त्याच्यामुळे इकडं मजाही येते हे सगळं करताना. पण कधी कधी खूप असं वाटतं की आपल्याकडं वेगळंच एक वातावरण असतं तसं तयार झालेलं, तसं इकडे नसतं. आणि संक्रांतीच्या दिवशी असते उंधियोची भाजी, आपल्याकडे असते भोगीच्या दिवशी, ती असते इथे संक्रांतीच्या दिवशी. तर मुलांना खायची असते उंधियोची भाजी संक्रांतीच्या दिवशी, पण आपल्याकडे पुरण असतं. आणि संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी असते भोगी, त्या दिवशी असते बाजरीची भाकरी आणि खेंगटाची भाजी, म्हणजे मिक्स भाजी असते. तर अशी ही मिक्स भाजी असते दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी असते गुजराती फॅमिलीमध्ये. आणि त्यांच्यामध्ये या भाजीला उंधियो म्हणतात, उंधियोનું साग असं म्हणतात आणि आपल्याकडे खेंगटाची भाजी असं म्हणतात. तर यांच्याकडची भाजी म्हणजे मुलांना ती भाजी खायची असते. आणि सकाळी सकाळी मेन तर कसं होतं ना, कधी कधी 14 तारखेला उत्तरायण ही 14 तारखेलाच असते, पण मकर संक्रांत कधी कधी 15 तारखेला येते. तेव्हा खूप छान होतं माझ्यासाठी, म्हणजे मला तर असं आवडतं, कारण 14 तारखेला मला उत्तरायण ही सेलिब्रेट करता येते, पतंगही उडवता येते अख्खा दिवस. आणि 15 तारखेला शांतीनं संक्रांतीचा कार्यक्रमही होतो, 16 तारखेला पण आपलं हळदी कुंकवाचं होऊन जातं. पण असं कधीतरी येतं, नेहमी नेहमी येत नाही. आता यावेळी पण बहुतेक 14 तारखेलाच उत्तरायण पण आहे आणि मकर संक्रांत पण आहे, तर यावेळी पण पळापळी धावपळ होणार आहे माझी. तर संक्रांतीची तयारी म्हणजे खण आणायचे राहतात. तर खण आणायला आपल्याकडं संक्रांत आली म्हटलं की बाजारात, अख्ख्या बाजारात खणच खण दिसतात. पण इथं तसं नाही, मटक्यावाल्यांना शोधत शोधत जावं लागतं त्यांना, त्यांच्याकडे जाऊन त्यांना एकतर खण म्हणलं तर काही समजत नाही. मग शोधून शोधून छोट्या छोट्या साईजचे 5 मटके घेऊन यायचे आणि बस त्यांना खण म्हणून तयारी करायची, असं सगळं चाललेलं असतं. तर बरेचसे सण उत्सव असेच असतात, आपलं असतं एक आणि त्यांचं असतं दुसरं. नागपंचमीला आपल्याकडे कसं वारुळाची पूजा करायची, झोके खेळायचे, मेहंदी काढायची, पुरणाचा स्वयंपाक वगैरे असं असतं. पण यांच्याकडे कसं असतं, शीतळा सातम असते, म्हणजे यांच्याकडे त्या दिवशी अख्खा दिवस स्वयंपाक करायचाच नाही, गॅसला हातच नाही लावायचा. अगोदरच्या दिवशीच रात्री सगळं बनवून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी थंडगार जेवण खायचं. आणि एक दिवस अगोदर सगळं बनवायचं आणि गॅसच्या सिगडीची पूजा वगैरे करून साफसूफ करून पूजा करून ती ठेवून द्यायची, दुसऱ्या दिवशी त्याला हातच नाही लावायचा, असं राहतं. आणि मग आपल्याकडे असं नाही राहत, आपल्याकडे वेगळं राहतं. मग आणि अजून एक गोष्ट म्हटलं तर आपल्याकडे गुढीपाडव्याला गुढी उभारतात. तर आपण जर काही गुढीपाडव्याला गुढी उभारली, बऱ्याचशा लोकांना माहिती खानदेशात गुढी उभारतात, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना माहिती, पण ज्याला कोणाला माहिती नाही ते विचार करत बसतात, यांनी अशी साडी का लटकवली असेल वरती. आणि एक मैत्रीण तर मला विचारायला सुद्धा आली की आज असं काय आहे की तुम्ही अशी साडी वरती लटकवली आहे, त्याला फुलहार घातलेले आहेत आणि त्याला साखरेची माळा घातलेली आहे. तर साखरेची माळा म्हणजे घाटी, घाटी आपल्याकडे असते गुढीपाडव्याला, इकडे असते होळीला. होळीच्या दिवशी इथे होळीला घाटी घातली जाते, आपल्याकडे असते गुढीपाडव्याला. तर असं सगळं आहे आणि हे सगळं माहीतच नसतं बऱ्याच वेळा. आता आता या गोष्टी माहिती झाल्या जरा, आणि आता आता थोडंसं ॲडजस्ट पण झालं इकडच्या वातावरणामध्ये. तरीही जेवढं शक्य होईल तेवढं सगळं आपल्याकडच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असते. आणि तरी पण इकडच्या पण बऱ्याच गोष्टी अनुभवायला भेटतात, शिकायला भेटतात आणि आपल्याकडच्या पण गोष्टी सगळे सण उत्सव वगैरे इथं करायला मजा येते. कधी कधी खूप छान वाटतं. त्यांच्याकडचे पण सण उत्सव करतो, आपल्याकडचे पण करावेच लागतात आपल्याकडचे, तर असं होतं. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे माझ्याकडे असतात महालक्ष्म्या. तर महालक्ष्म्यासाठी पण इकडचे गुजराती खूप एक्सायटेड असतात. जसे जसे गणपती जवळ येतात तसे स्वतःहून फोन करून विचारतात की गौरी कब आने वाले है, हमें बुलाना, हमें मेसेज देना, हमें फोन करना.
जब भी गौरी आएंगे. आणि गौरी खरंच गौरी येतात, महालक्ष्मी येतात, त्या दिवशी आठवण करून दुरून दुरून खूप जण येतात. ओळखीचे, फ्रेंड सर्कलमधले, गुजराती, ज्यांना माहिती झालेलं आहे की यांच्याकडे गौरी असतात, ते सगळे लोक येतात. आणि एवढं इतकं श्रद्धेने येतात ना की ओटीचं सामान घेऊन येतात, ब्लाऊज पीस, सगळं ओटीचं सामान, शृंगार, कोणी पेढे घेऊन येतं, कोणी काही फ्रूट घेऊन येतं, असं काय काय घेऊन खूप खूप श्रद्धेने येतात ते. आणि रात्री 10 वाजेपर्यंत, 10:30, 11 वाजेपर्यंत आमच्या घरी येत असतात. एवढे लोक येतात, एवढे खूप सारे जण येतात. आणि दर्शन झालं की हक्काने मागतात, प्रसाद मागतात की अभी हमें प्रसाद दे दो. तर मला 3-4 किलो बुंदी प्रसादासाठीच लागते दरवर्षी गौरी गणपतीच्या गौरींच्या वेळी. तर सगळ्यांना मी मग ते यूज अँड थ्रोवाले आपले बाऊल जे असतात ते घेऊन येते. त्याच्यामध्ये थोडी थोडी बुंदी, जे कोणी आणलेले पेढे असतील किंवा मी घरात लाडू पण थोडेसे एक्स्ट्रा बांधते असे, कारण जे कोणी आपलं क्लोज येतं त्यांना नाश्ता वगैरे पण मला दिवाळीत आमच्या घरी कोणी एवढं नाश्त्याला येत नाही, तेवढे लोक गौरी गणपतीमध्ये येतात. गौरींच्या त्या 2 दिवशी येतात. दुसऱ्या दिवशी पण मी रात्री सायंकाळीच विसर्जन करते गौरींचं, कारण दुसऱ्या दिवशी पण खूप जण येणारे असतात. फोन करून करून सांगतात की कधी विसर्जन करणार आहात, आम्ही येणार आहोत. आणि एवढ्या श्रद्धेने सगळेजण येतात म्हणजे मग खूप उत्साह असतो मला, खूप एक्सायटेड असते मी गौरींसाठी पण. या वर्षीच्या मागचा आता म्हणजे आता ज्या गौरी झाल्या त्यांचा पण मी व्लॉग बनवलेला आहे. मी गौरींच्या दिवशी भजन ठेवलं होतं, गुजराती भजन ठेवलं होतं गौरी पूजनच्या दिवशी. तर इथून पुढे पण मी असेच सणासुदीचे जे इकडे सणसूद आपले करणार आहे ते सगळे व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे, बनवणारच आहे. तर मित्रांनो, खूप मजा येते, खूप काही म्हणजे शिकायला पण भेटतं. आणि काही सण असे आहेत की इकडे जास्त मजा येते. त्यावेळी गुजरात्यांना आपले गौरींचं खूप आवडतं, तर ते स्वतःहून येतात, आपल्यामध्ये मिक्स होतात, बोलतात, विचारतात आणि खूप श्रद्धेने येतात, तेव्हा ते खूप छान वाटतं मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीला मला आवडत नाही, कारण एकटं एकटं आणि आपल्याकडे कसं अख्खं गाव असतं एकाच ठिकाणी, गावातल्या मंदिरात जागा नसते, एवढी गर्दी राहते मकर संक्रांतीला. तसं मग मला इथं मकर संक्रांत एकटीला करावी लागते, पण गौरींना एवढं कोणी नसतं, पण इकडे खूप सारे असतात. तर अशी मजा असते इकडे सणसूद करण्यामध्ये. तर प्रत्येक सण येतो तेव्हा अगोदरच आपण काहीतरी प्लॅनिंग करत असतो की यावेळी आपण हे वेगळं करावं, ते वेगळं करावं, त्याच्यासाठी खूप एक्सायटेड असतो. तर आता माझी संक्रांतीची तयारी चालू आहे. तयारी म्हणजे काही विशेष काही खास असं मी करत नाही, कारण एवढं कोणी येत जात नाही इकडे. पण तरी पण म्हणजे की दोन्ही दोन्ही इकडचा सण आणि तिकडचा सण, दोन्ही सणांची मला तयारी करावी लागते. आता पतंग उडवायची राहते वरती, तर अगोदरच्या दिवशी मला टेरेस अख्खा धाबा धुवून काढावा लागतो, कारण पूर्ण दिवस मुलं आणि घरातले सगळे वरती राहतात, म्हणजे वरती खूप धूळ जमलेली असते, तर ते सगळं क्लीन करावं लागतं. आणि चिक्की बनवावी लागते, शेंगदाण्याची चिक्की, तिळाची चिक्की, ड्रायफ्रुट्सची चिक्की. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे संक्रांतीसाठी मला तिळाचे लाडू बनवावे लागतात. तर असं सगळं वेगवेगळं करावं लागतं.
आणि कोणी इकडचे तिकडचे मित्र मैत्रिणी वगैरे येतात तर जेवणा खावणाची पण तयारी अगोदरच्या दिवशीच करून ठेवावी लागते. आणि त्याच्यानंतर आपल्या लेडीजचं खूप काही असतं की हे घालायचं ते घालायचं, कुठलं आउटफिट असायला पाहिजे, कशी तयारी करायची असं वगैरे. आणि इथं कसं आपल्याकडे म्हणजे मकर संक्रांत म्हटलं का साडी, नऊवारी, नथ, पैठणी असं वगैरे येतं. आणि इकडे उत्तरायण म्हटलं की एकदम वेस्टर्न लुक सगळे चूज करतात की बुवा वेस्टर्न कपडे जास्त घालतात. साडी वगैरे कोणीच नाही घालत. जीन्स आहे, फ्रॉक आहे, वन पीस आहे, शक्यतो तर जीन्स टॉप वगैरे असेच वेस्टर्न फ्रॉक असेच कपडे घालतात. मग त्या हिशोबाने मग आपल्याला पण एकाच दिवशी जर संक्रांत आणि उत्तरायण आली तर मग सकाळच्या दिवशी साडी, नंतर दुपारून वेगळं काही, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, खूप धावपळ धावपळ होते. मार्केटमधून सगळ्या गोष्टी आणण्यापासून, खण आणण्यापासून, सगळ्या भाजीपाला वगैरे वाणाचं सामान आणण्यापासून, हळदी कुंकाची तयारी, कुठल्या लुटायला काय घ्यायचं वगैरे ह्याच्यापासून खूप काही तयारी असते. तर मी आतापासूनच, आता डिसेंबर एंड आला म्हणजे संक्रांतीची तयारी चालूच होते. तर मग अशी या वर्षीची संक्रांत कशी होणार आहे हे पाहण्यासाठी इथून पुढचे येणारे व्लॉग सगळे नक्की पहा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याशी कनेक्ट व्हा, आमच्याशी कनेक्ट व्हा. तर मित्रांनो, इथून पुढे येणारे सगळे व्लॉग नक्की पहा, लाईक करत जा, कमेंट करत जा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच.